उद्धव ठाकरे हे चपट्या पायाचे मुख्यमंत्री होते आणि त्यामुळंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाईट दिवस आले आहेत अशी खोचक टीका पालकमंत्री नितेश राणे यांनी या उद्धव ठाकरे यांची लावलेली पाठी बदलावी लागेल तरच विमानतळाला चांगले दिवस येऊ शकतील अशी मिश्किल टिप्पणी सुद्धा राणे यांनी यावेळी केली आहे निलेश साहेब निवडून आल्यानंतर कुणाल काही विकासाचा बॅकलॉग आहे एक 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 सगळ्या गोष्टी भरत चाललेल्या आहेत म्हणून हा पायगुण असतो खरं म्हटलं चांगले लोक सत्तेवर आणि त्या त्या पदावर बसले तर बघा सगळ्या गोष्टी कशा व्हायला सुरू होतात <coughs> कधी कधी वाटतं सामंत साहेब आपल्या त्या एअरपोर्टला पण ती लावलेली पाठी आहे ना ती बदलायला पाहिजे कारण का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे उद्घाटन केलेलं आहे ते त्या मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे त्या एअरपोर्टच बंद पडतोय मध्ये जाऊन ते पूर्ण दरात ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडं विचार करायला पाहिजे कारण बघा कशा गोष्टी होतात आदर्श लोकप्रतिनिधी लोकांच्या इच्छेच्या पलीकडे आणि लोकांच्या हितेच्या हिते हिताच्या हिताच्या पलीकडे आम्ही काहीच सहन करणार नाही ही जी काही मानसिकता आहे त्यामुळे ही अशी कामं होतात कुठल्याच पद्धतीची तडजोड करता कामा नाही मी पहिल्याच दिवसापासून आम्ही सगळेजण प्रशासनाला बोलत प्रशासनाला सांगत आलेलो आहे सगळी माहिती निलेशजीने आपल्या भाषणामध्ये दिली आहे मी लिहूनही घेतलेली आहे